नमस्कार, मी वैशाली काशी, मुंबई गोरेगाव येथे. नारीप्रियाचा एक खूप छान रिझल्ट आलेला आहे. तो काय रिझल्ट आहे त्या मॅडमच्या थ्रू आपण ऐकू.
नमस्कार, माझं नाव रेखा बंदुके.
मॅडम, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता याच्या अगोदर? हे प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता?
हे प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर मला 9 वर्ष मुलबाळ नव्हते आणि पिरियड्स पण रेग्युलर येत नव्हते. आणि हे प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर छाती वगैरे दुखत होती आणि भरपूर काही त्रास होता. पण हे प्रोडक्ट घेतल्यानंतर खूप काही फरक पडला आहे आणि नारीप्रिया आणि आकासोना हे घेतल्याच्या नंतर प्रेग्नेन्सी राहिली.
2च महिने.
2च महिने हे प्रोडक्ट यूज केले, याचा जबरदस्त रिझल्ट मला चांगला.
मग तुम्हाला आता काय वाटतं मॅडम, सगळ्यांनी घ्यावं, चांगलं आहे सगळ्यांनी?
सर्वांनी हा प्रोडक्ट यूज करावे.
Thank you ma'am.
आहे.